26 नोव्हेंबर रोजी संपूर्ण देशभरात भारतीय संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून अशातच गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील न्यायालय परिसरामध्ये रात्री 1100 दिवे लावून संविधान दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे मूळ संविधानातील 22 भागांचे रेखाटलेले चित्र देखाव्यांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यात जे जलचित्र रेखाटले आहेत त्याचा काय इतिहास आहे, किती मोल आहे आणि त्या जलचित्राचे संविधानात किती महत्त्व आहे हे दाखविण्याचा प्रयत्न या देखाव्याद्वारे दाखवण्यात आले. तर संविधान कशा प्रकारे तयार करण्यात आले त्याचे प्रती नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, संविधानाचे महत्त्व नागरिकांना कळावे या उदात्त हेतूने 1100 दिवे लावून भारतीय संविधान दिवस साजरा केल्याचा उपक्रम आम्ही राबविला, अशी माहिती सडक अर्जुनी न्यायालयाचे तालुका न्यायाधीश विक्रम आव्हाड यांनी दिली आहे. तर ज्याप्रमाणे आपण आपले अनेक सण उत्सव साजरे करतो त्याच पद्धतीने प्रत्येकाने संविधान दिवस देखील साजरा करायला पाहिजे असे आवाहन देखील यावेळी त्यांनी केले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमचे सडक अर्जुनी येथील न्यायाधीश डॉक्टर आव्हाड साहेब यांनी हा दीपोत्सवाचा कार्यक्रम संविधान दिनाच्या निमित्ताने आयोजित केला आहे. दरवर्षीच ते अशा प्रकारचा कार्यक्रम इथे घेत असतात आणि त्यानिमित्ताने संविधानाबद्दलची जनजागृती जनसामान्याप्रमाणे करण्याचा त्यांचा मानस असतो. यावर्षी विशेष म्हणजे मूळ भारतीय संविधानात दर्शवलेली विविध चित्रणे व त्यामागील इतिहास याचे पूर्ण 22 खंड जे आहेत आणि ते 22 खंडामध्ये काय काय दर्शवण्यात आलेलं आहे, आपल्या इतिहासाची पूर्ण त्याच्यामध्ये माहिती आहे. आपण बघाल की या ठिकाणी सम्राट अशोकांच्या सारनाथच्या त्रिमूर्तीपासनं तर शेवटी आपल्या समुद्राच्या लाटेमध्ये जे जहाज चालतं त्याच्यापर्यंत इथे म्हणजे शिवाजी महाराजांबद्दल आणि पूर्ण आपल्या भारतीय इतिहासामध्ये जे प्रामुख्याने ज्यांच्या नावाचा उल्लेख होतो, झाशीच्या राणी असतील, महात्मा गांधी असतील, नटराजाची मूर्ती असेल, म्हणजे पूर्ण भारतीय संपूर्ण इतिहास जो आहे, सांस्कृतिक इतिहास, हा सगळा इथे या चित्रान्वये इथे करून दिलेला आहे. म्हणजे खरं सांगायचं तर हा इतिहास आज बरेच वर्षानंतर मोठ्या प्रमाणात इथे उलगडला गेलेला आहे. न्यायालयामध्ये अशा स्वरूपाचे कार्यक्रम फार क्वचित होतात, परंतु संविधान यावरच संपूर्ण देश चालतो. आपलं न्यायालय असो, प्रशासन असो किंवा सत्ता असो, राजसत्ता असो, या सर्व संविधानानुसार चालतात. त्याच्यामुळे संविधानाबद्दल अशी प्रकारची जनजागृती करणं मला वाटतं हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचा हा नित्यक्रम जो दरवर्षी ते घेतात त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. आणि
या ठिकाणी आम्ही 1100 दिवे या सडक अर्जुनी न्यायालयाच्या परिसरामध्ये लावले. जसं आपण दिवाळी, दसरा, ईद हा असे वेगवेगळे सण आपण साजरा करतो आणि आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असे हे राष्ट्रीय सण देखील साजरा करतो. तसाच 26 नोव्हेंबर हा सर्व भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी आपण आपली जी संविधान जे आहे ते आपण अंगीकृत केलेलं आहे आणि याद्वारेच भारतीय स्वतंत्र भारताची न्यायव्यवस्था या संविधानामार्फत आज उदयास आली, जन्मास आली. म्हणून हा दिवस आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करून जनमानसांमध्ये, नागरिकांमध्ये संविधानाची जनजागृती आहे. संविधान म्हणजे मूळ संविधानामध्ये जे 22 भाग होते त्या प्रत्येक 22 भागावर एक चलचित्र त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं होतं आणि आज आम्ही या सडक अर्जुनी न्यायालयामध्ये दोन फ्लेक्सद्वारे प्रत्येक भागावर जे चलचित्र आहेत त्याचा काय इतिहास आहे, त्याचं किती मोल आहे त्या या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे लोकांमध्ये त्या मूळ संविधानाच्या 22 भागांमध्ये जे काही चलचित्र आहेत त्याच्या मागची भूमिका काय होती हे लोकांपर्यंत जाण्यासाठी, नागरिकांना समजण्यासाठी आणि संविधानाची जनजागृती होण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.